आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 पर Your attention please. 71425 Miraj Kolhapur DEMU on platform number 5. कृपया लक्ष द्या. 7.
खटाव हे मिरज तालुक्यातील गाव. गावात शेती हा प्रमुख व्यवसाय. या गावातील शेतकरी कुटुंबातील मारुती चव्हाण यांच्या घरची परिस्थिती हालाकीची होती. अशा हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी अत्यंत कठीण परिश्रमातून शिक्षण घेऊन ते भारतीय सैन्यात रुजू झाले. सैन्य दलामध्ये EME सेंटरमध्ये इलेक्ट्रिकल मेकॅनिकल इंजिनियर नाईक पदावर सेवा देत ते निवृत्त झाले. निवृत्तीनंतर ते काल रेल्वे जंक्शनवर आले. त्यांना रेल्वे जंक्शनवरून त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात त्यांचे स्वागत केले, शुभेच्छा दिल्या. ते स्टेशनवर आले असता सर्वांना आनंदाश्रू अनावर झाले, कारण गेल्या वर्षी त्यांच्या आईचे आकस्मिक निधन झाले होते. आज त्यांच्या या सेवानिवृत्तीला त्यांची आई हजर हवी होती, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी त्यांच्या सौभाग्यवती पूजा महादेव चव्हाण, वडील महादेव चव्हाण, दोन मुले श्रुती, शिवम तसेच त्यांचे बंधू केशव चव्हाण व सर्व आप्तेष्ट नातेवाईक या ठिकाणी उपस्थित होते. खटाव गावात ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खटाव गावचे प्रथम नागरिक सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच अण्णाप्पा वनांवर, सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आदी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी मारुती महादेव चव्हाण आपल्या भारतीय सेनेमध्ये 19 सेवा पूर्ण करून ज्यावेळेला मी घरी आलो, त्यावेळेला स्टेशनवर एवढं माझं आनंदात स्वागत करण्यात आलं. त्याच्यामुळे त्यात मला माझ्या शब्द नाही बोलायला. जय हिंद.
कृपया लक्ष द्या. 7142
आज 1 जून या दिवशी आमचे मेहुणे मारुती चव्हाण हे सेना दलामध्ये जवळपास 2006 साली ते भरती झाले होते. त्यांनी जवळपास 19 वर्ष आपल्या देशासाठी संरक्षणा दलामध्ये सेवा देऊन आज रोजी रिटायरमेंट त्यांनी घेतलेली आहे. असा एवढा आपल्याला आनंद झालेला आहे की सर्वोत्तम त्यांच्या स्वागतासाठी इथं हजर झालो आहे. पण त्यांनी सेवा देऊन आल्यानंतर त्यांनी जे आम्हाला आनंद झालेला आहे ते आम्हाला अश्रू आनंदाचे अनावरण होत नाही. खरोखर सेवा चांगली व उत्तमरित्या दिलेली आहे त्यांनी. धन्यवाद.